नंदिनीला थांबायला सांगत नसतात. त्यामुळे आता मानिनी पटकन म्हणतात की काय हो, तुम्हाला चालणार आहे का हे? नाही म्हणजे तिची काय चुकी आहे हो? सगळेजण तिच्यावर ब्लेम करत आहे, मला हे पटत नाही आहे. तुम्ही एकदा विचार करा. फक्त काय वसू आत्यांचीच बाजू घेणार आहात का? त्याच वेळेला विक्रम म्हणतात की मी कुठं सांगितलं कोणाला घर सोडून जायला? हे बघा, कोणालाही घर सोडून जाण्याची काहीही गरज नाही आहे. हा विषय इथे संपवा, मग पुढे काही प्रॉब्लेमच उरणार नाही. कोणालाही कोणाशीही वाद घालण्याचा काही अधिकार राहणार नाही. मग आता नंदिनीला खूप वाईट वाटत असतं, कारण तिला फक्त एवढंच माहिती आहे की वसू आत्यांचं सत्य हे खरं आहे, पण तिच्या म्हणजे तिच्यावर सगळे विश्वास ठेवत आहे, पण मी तर एकटी पडली आहे. कारण फक्त तिच्या तिला असं वाटत असतं की विक्रमने माझीसुद्धा बाजू घ्यायला पाहिजे होती, पण ते तसं करत नाही आहे. ते म्हणतात की मी लहानपणापासून माझ्या बहिणीला चांगलाच ओळखतो आणि त्यामुळे ही चार दिवसांपूर्वी आलेली मुलगी म्हणजेच नंदिनी, हिच्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? पण नंदिनी ही कधी असं कोणाचा अपमान करत नाही, कोणाला दुखवत नाही, असा अनुभव असताना सुद्धाच विक्रमने मात्र वसू आत्यांचीच बाजू घेतलेली आहे. तेव्हा रम्या पटकन म्हणते की मला वडील नाही आहे, माझ्या आईचा नवरा नाही आहे, म्हणून तिची कमजोर तिची बाजू कमी आहे असं समजून तिला कमजोर करण्याचा प्रयत्न कोणी करू नका आणि विनाकारण आमच्यावर आरोप प्रत्यारोप करूच नका. माझ्या आईवर इतका दोष दिला आहे, माझी आई असं का करेल? तेव्हा तर लगेच वसू आत्या म्हणतात की नंदिनी नको गं हे घर सोडून जाऊ, मला ना खूप त्रास होतोय, माझ्यावर इतके आरोप नको करूस नंदिनी. अगं मला नाही वाटत की माझ्या भावांच्या मुलांचा संसार उद्ध्वस्त व्हावा. तुम्ही दोघीजणी ह्या घरात सुखाने नांदावं असंच मलासुद्धा वाटतं. आणि खूप रडत असतात. हे सगळं ॲक्च्युली ड्रामा असतो. विक्रमला दाखवायचं आहे की त्यांच्या मनात किती चांगल्या भावना आहेत पार्थ आणि जीवाबद्दल, पण हे सगळं चुकीचं आहे. पण मानिनीला मात्र विश्वास आहे नंदिनीवरती. त्या खूप रागाने वसू आत्यांकडे पाहत असतात. पण विक्रम आता नंदिनीवरच आरोप करून रूममध्ये निघून जातात. मग आता मानिनी पण रूममध्ये जातात आणि म्हणतात की काय हो, तुम्हाला काही वाटतं का? ती मुलगी घर सोडून जायचं म्हटली तरीसुद्धा गप्प बसलात. आणि काय हो, तुमचा फक्त तुमच्या बहिणीवरच विश्वास आहे का? अहो एकदा विचार करा, ती पण आपली सून आहे आणि एक महिनाभर तिने आपल्याशी कसं वागित वागले ते तुम्ही पाहताय ना? अहो अचानक घडलेलं लग्न झालं तरीसुद्धा ती वटपौर्णिमा तिने साजरी केली. त्या दोघांमध्ये बॉन्डसुद्धा नव्हता तरीसुद्धा तिने आपल्या मुलाच्या आवडीनिवडी, खाणंपिणं सगळं काही बघितलं होतं. मग हे काय आहे? वसू आत्याने आत्तापर्यंत किती वेळा त्या नंदिनीचा आणि काव्याचा अपमान केला तरीसुद्धा त्या मुली राग विसरून पुन्हा पुन्हा वसू आत्यांबरोबर गोड बोलत राहिल्या. आणि याचा अर्थ काय? आणि तुम्ही तिच्यावर चक्क आरोप करताय, तुम्हाला हे शोभत नाही आहे. त्याच वेळेला आता विक्रम खूपच चिडतात मानिनीवर आणि म्हणतात की तू का पण नंदिनीच्या बाजूने बोलतीये? तेव्हा मानिनी म्हणतात की बोलणारच, कारण ती माझ्या मुलाची बायको आहे आणि मला असं वाटतं की ती काहीही चुकीचं करत नाही आहे. पिहूच्या गोष्टी सगळ्या काही तुम्ही पाहिल्यात ना? तिने जे सांगितले नंदिनीला सत्य, त्यामध्ये तिने वसुआत्यांचंच नाव घेतलेलं आहे. वसुआत्यानेच तिला धमकी दिली होती. मग हे काय आहे? तरीसुद्धा तुम्हाला अजून कोणता पुरावा दाखवायला पाहिजे? मग विक्रम म्हणतात की तो दीपक येऊन असं का म्हणाला? मग तू इतकी नंदिनीची बाजू घेते ना, मग तो दीपक इथे येऊन वसुआत्याची बाजू घेऊन का बोलला? बोल ना, जे खरं आहे तोच ते सांगेल ना. तो काय आपला घरातला माणूस नाही आहे, तरीसुद्धा तो नंदिनीच्या विरोधात बोललाच ना. मग आता मानिनी म्हणतात की अहो त्याला वसुआत्यांनी आधीच भेटून सांगितलं होतं, हे झालंय ना क्लिअर मगाशीच. पण त्याला वसुआत्यांची बाजू घ्यायची होती, कारण त्याचं नंदिनीवर प्रेम होतं आणि नंदिनीने त्याला नकार दिला होता आणि त्यामुळेच त्याने तो बदला घेतला आहे. तुम्हाला कळत कसं नाहीये? मग एक सांगा की आपला कोणी दुसरा शत्रू आहे का, ज्याने आपल्याच मुलांच्या लग्नाच्या दिवशी असा थरार करून ठेवला की होणाऱ्या नववधूलाच तिथून गायब केलं? याच्या मागे वसुआत्याच आहे. कारण कालचा परवाचाच प्रसंग घ्या ना, डॉक्टरकडे चालली आहे सांगून ही बाई दोन दोन तीन तीन तास त्या दीपकला भेटायला गेली होती, हे कुठे माहिती आहे कोणाला? पण मगाशी तो विषय आलाच ना की नंदिनीला दीपकनेच सांगितलं की तुमच्या येण्या अगोदर इथे वसुंधरा आत्या येऊन गेल्या होत्या. मग हे काय आहे? का हो तुम्ही असं वागताय? आतापर्यंत तुमचा असा रुद्रावतार मी पहिल्यांदाच पाहिलाय. आपल्या दोघांमध्ये इतकं प्रेम असताना आज अचानक तुम्ही माझ्याशी बाजू तोडून बोलताय, तुम्हाला हे शोभत नाही आहे विक्रम देशमुख. त्याच वेळेला विक्रम म्हणतात, हे बघ मानिनी, तुला जर असं वाटतंय ना की मी खूप चिडतोय, खूप संतापतोय, तर तुला खरंच सांगतो की वसू आत्या तशी नाहीच आहे. ती माझी बहीण आहे म्हणून नाही, तर मी तिला आतापर्यंत खूप वेळा तिचा अनुभव घेतलाय. ती इतक्याही खालच्या थराला जाऊ शकत नाही. जसं तू म्हणतेस ना की नंदिनीवर तुझा विश्वास आहे, तसंच माझासुद्धा माझ्या वसूवर खूप विश्वास आहे आणि त्यामुळेच आपल्या दोघांमध्ये असा वाद व्हायला लागलाय. त्यामुळेच आता तूच ठरवून घे की आता गप्प राहायचं की पुढे पुढे बोलायचं. मग दुसरीकडे आता नंदिनी रूममध्ये खूप रडत असते. त्याच वेळेला तिला खूप पश्चाताप झालेला असतो आणि तिथे जीवा तिची समजूत काढायला येतो आणि म्हणतो की नंदिनी, अगं तुला काही मदत हवी असेल तर प्लीज मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेल, पण तू अशी रडू नकोस, काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, मी आहे ना तुझ्या बाजूने, पार्थ दादा आहे, आई आहे, तू का काळजी करतेस इतकी? त्याच वेळेला नंदिनी म्हणते की तसं नाही हो, पण कोणालाही आता असंच वाटेल ना की मी चुकीचे आहे, कारण माझ्याकडे जो पुरावा मी आणला होता ते दीपकला त्याने वेळेवर त्याने पलटी मारली, तेव्हा मी काय करू? खरंच जीवा, तुम्ही बरोबर म्हणत होता की मी तुझ्यासोबत येऊ का? तुम्हाला सोबत घेऊन जायला पाहिजे होतं. सगळ्यात मोठी चुकी इथे झाली की मी एकटी गेले, कारण माझ्या एकटीवर कोणीही विश्वास ठेवत नाही. पण कदाचित तुम्ही जर माझ्यासोबत असतात आणि आज बाजू पलटली जरी असती तरी तुम्ही माझ्या बाजूने बोललंच असतात ना घरच्यांशी, आणि सगळ्यांच्या मनातलं डाऊट पण क्लिअर झाला असता. त्यावेळेला जीवा म्हणतो की अगं होतात चुका माणसाकडून, तू काय इतकं मनाला लावून घेत आहेस? आम्ही करणार आहोत ना प्रयत्न, दादा, काव्या, मी, आम्ही तिघंही मिळून तुझ्यासाठी न्याय मागणार आहोत, तू काळजी करू नकोस नंदिनी. त्यावेळेला नंदिनीला खूप बरं वाटत असतं की आपल्याला सपोर्ट करणारे एक व्यक्ती अजूनही आहे, असं म्हणून ती जीवाकडे खूपच प्रेमाने पाहू लागते. तर जीवाला माहीत असतं की नंदिनीने अजून काहीच खाल्लेलं नाहीये.
म्हणूनच तो तिला म्हणत असतो की नंदिनी अगं तू अजून काहीच खाल्लेलं नाही आहे, तेव्हा मी काय म्हणतो थोडं दोन घास खाऊन घे ना, थांब मी तुझ्यासाठी ताट घेऊन येतो. पण नंदिनी त्याला नकार देते आणि म्हणते की जीवा माझा बिलकुल मूड नाही आहे, मला काहीही खायचं नाही आहे, मला माझे बाबा दूर झाले याचं खूप वाईट वाटतंय. आणि हे बघा ना, हे काय होऊन बसलंय, आज माझ्यामुळे आई आणि बाबांमध्ये किती दुरावा झाला आहे, दोघांमध्ये केवढी मोठी फूट पडली आहे. आत्तापर्यंत त्यांचं प्रेम, त्यांचा तो वाढदिवस, त्यांचं एकरूपता, त्यांचं येणं जाणं खरंच मला असं आश्चर्यचकित करण्यासारखं होतं. पण हे काय होऊन बसले, दोघांना एकमेकांचं तोंडसुद्धा बघायचं नाही आहे. ह्या दोघांमधला जो काही गैरसमज आहे ना तो मला दूर केल्याशिवाय मला अन्न पाणीसुद्धा गोड लागणार नाही. मग जीवा म्हणतो की हो बरोबर आहे नंदिनी तुझं, पण त्याला आपण काय करणार आहोत, ते दीपकने वेळेवर पलटी मारली, तुझ्याकडे पुरावा नाही आहे आणि आपण तो आता शोधणार आहोत, त्यामुळे थोडा संयम आपल्याला ठेवावाच लागेल आणि बघूयात आता पुढे काय आपल्या हाती लागते का. मग त्या वसू आत्या आणि रम्याचा खेळ क-, समाप्त करूया. तर काव्यासुद्धा आता नंदिनीसोबत हॉलमध्ये बोलत असते आणि त्याच वेळेला रम्या तिथे येते. आता रम्या लगेचच म्हणते की ज्याने चॅलेंज ॲक्सेप्ट केलं होतं आणि ते पूर्ण झालेलं नाही आहे तेव्हा आता गपगुमानं हे घर सोडून घराच्या बाहेर जायचं. आणि मग आता काव्या आणि नंदिनी हे ऐकतात पण त्या रूममध्ये निघून जातात. रम्याला एक शब्दसुद्धा बोलत नाही. आणि रूममध्ये गेल्यावर काव्याचा मात्र खूप संताप होतो. ती म्हणते की ताई ह्या वसू आत्या आणि रम्या स्वतःला समजतात काय गं, यांना ना यांची लायकीच दाखवायला पाहिजे, अति शहाणपणा करतात ह्या दोघीजणी. तेव्हा नंदिनी म्हणते की अगं बास बास, किती बोलशील, किती चिडचिडेपणा करतेस तू, अगं शांत राहूनच आपण यांच्यावर वार करायचा आता. तेव्हा आता काव्या म्हणते की हो ताई, तू ना आता बघ मी काय करते ते, मी ह्या वसू आत्यांचा खरा चेहरा घरच्यांसमोर आणणारच, मी सुद्धा तुझ्या बाजूने आहे नंदिनी, काळजी करू नकोस. मग नंदिनी म्हणते की हो, ॲक्शन तुझी आणि पद्धत माझी, आपण दोघी मिळून आता बघ घरच्यांना हे लवकरच सिद्ध करून दाखवूया की वसू आत्याच ह्या दीपक आणि दीपकला मिळालेल्या आहेत, असं त्यांचं दोघींचं ठरतं. तर आता वसू आत्या आणि रम्या ह्या दोघीही नंदिनीकडे आलेल्या असतात, कारण त्यांना दीपकने कशी पलटी मारली हे सांगायचं असतं. म्हणूनच ते आता नंदिनीकडे येतात आणि म्हणतात की काय गं नंदिनी, कसला इतका विचार करतेस, आमच्या दोघींचा विचार करतेस का, का दीपक अचानक येऊन त्याने का पलटी मारली याचा विचार करतेस? हो नंदिनी, त्याने पलटी मारली ना, कारण आम्ही त्याला सांगितलंच तसं होतं ना. तुला काय वाटलं तू पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि त्याला जामिनावर सुटका केली? अगं आम्हीच त्याला हे सांगितलं होतं तुला बोलायला, तुला कळत कसं नाही आहे नंदिनी? अगं आम्ही इतक्या वेडा आहोत का की आरोप आम्हीच केले आणि आमच्यावरच घेऊ? अगं एकदा नाही दोनदा आम्ही दीपकला भेटलो आणि त्याला सांगितलं की तुला नंदिनीचा बदला घ्यायचा असेल ना तर तू असं असं कर. मग नंदिनीला त्या प्लॅन सांगू लागतात की कशा प्रकारे दीपकला त्यांनी त्यांच्या बाजूने वळवलं. मग आता नंदिनीला धक्काच बसतो आणि तिचा खूप संताप होतो. ती खूप चिडते आणि म्हणते की तुम्हाला काय वाटलं सगळे फासे तुमच्याच बाजूने पडतील? तुम्ही अजून ह्या नंदिनीला ओळखलं नाही आहे. तुम्ही तर फक्त शांत आणि सोजवळ नंदिनीचा चेहरा पाहत आहात, पण आता माझं रुद्र रूप लवकरच तुमच्यासमोर येणार आहे. खऱ्या नंदिनीचा चेहरा तुमच्यासमोर येणार आहे. त्यामुळे पुढे आता वादळ येणार आहे, वादळ. तुम्ही दोघी अशा मोकळ्या राहू नका, एकमेकींचा हात घट्ट पकडून उभ्या राहा, नाहीतर ह्या वादळात उडून जाल. असं म्हणून ती आता वसू आणि रम्याला अलर्ट करायला जाते की मी आता एक पुरावा आणणार आहे. तर पुढे आता प्रेक्षकांनो काव्य आणि नंदिनी विचार करत बसलेले असतानाच मिथून तिथे येतात आणि तो पिहू आणि वसू आत्यांचा व्हिडिओ त्यांना दाखवतात. मग काय, मिळाला आता पुरावा. त्याच वेळेला वसू आत्या आणि रम्या खूपच जोशात येऊन नंदिनीसमोर उभ्या राहतात आणि म्हणतात की काय गं, तुझा पुरावा पलटला, अरे रे काही खरं नाही, असं चिडवायलाच लागतात. त्याच वेळेला मिथुन काका वसू आत्यांसमोर त्या फोनमधली व्हिडिओ दाखवत तिला जाब विचारतात आणि खूप ओरडत असतात. मग आता काय, वसू आत्या गप्पच बसते. तर काव्य तिथे येते आणि म्हणते की आमच्या चौघांचं आयुष्य तुमच्यामुळे उद्ध्वस्त झालंय, आम्हाला चौघांना बर्बाद करायला गेलात ना तुम्ही, आत्ता दाखवतेच तुम्हाला मी काय चीज आहे ते. असं म्हणून काव्य आता वसू आत्यांचा गळा सावळते आणि त्या खूप जोराजोरात ओरडू लागतात. त्याच वेळेला विक्रम आणि मानिनी तिथे आलेले असतात, पण मिथुनने जो व्हिडिओ दाखवला त्याच्यावर आता मानिनी आणि विक्रमचा पण विश्वास बसलेला असतो. तर आता नंदिनी आणि काव्याने त्यांचं मिशन पूर्ण केले आणि वसुंधरा आणि रम्याचा खरा चेहरा घरच्यांसमोर आणले आणलेला आहे. तेव्हा आता प्रेक्षकांनो पुढे काय काय होणार हे आपल्याला बघायचंच आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो तुम्ही आता हे सांगा की तुम्हाला अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील. तू ही रे माझा मितवा, मुरंबा की लक्ष्मीच्या पावलांनी, ह्या तीन मालिकांमधून तुम्हाला कोणती मालिका ह्या चॅनलवर बघायला आवडेल हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या आवडीच्या सिरियलचा रिव्ह्यू आपण नक्कीच ह्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्या नवीन रिव्ह्यूमध्ये. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.